नमस्कार मित्रांनो, आज एक प्रारब्ध नावाची कथा तुम्हाला अभिवाचन करून दाखवणार आहे. आपले महाडचे केंद्र प्रमुख म्हणजे आपलं अभिवाचनाचं जे प्राथमिक केंद्र सांभाळतात ते राकेश विष्णुदास मेहता यांनी लिहिलेली कथा आहे आणि त्यांच्या खास आग्रहास्तव, खरं तर ते स्वतः एक खूप उत्तम असे अभिवाचक आहेत, पण त्यांनी खास आग्रह करून मला सांगितलं की ही कथा मला तुमच्या तोंडून अभिवाचन करून ऐकायची आहे, त्यासाठी मी आत्ता हे अभिवाचन करतोय. नाही, कथा त्यांनी छानच लिहिली आहे. आता मी जी सादर करतोय ती कशी होती आहे ते तुम्ही ठरवा आणि पॉझिटिव्हली कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. आमच्या 12वीच्या बॅचचं गेट टुगेदर संपून 4 दिवस झाले असते. इतक्या संख्येनं मित्रमंडळी येतीलच अशी आम्हाला खात्री नव्हती. सगळ्यांनी यावर्षी इच्छा होती. 100 जण आले होते. सगळ्या मित्रमैत्रिणींच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधान अगदी ओसंडून वाहत होतं. किमान 30 वर्षांनी सगळेजण भेटले होते. हजर असलेल्या सगळ्यांनाच आपले शाळा कॉलेजचे दिवस आठवले. आपापल्या आजपर्यंतच्या अनेक सुखदुःखांच्या गोष्टींना सगळ्यांनी मनसोक्त वाट करून दिली होती. काहींना आपल्या पूर्वाश्रमीच्या गुलाबी गाठी भेटी आणि न झालेलं मिलन त्याची ओढ आठवून गेली. विशेषतः रात्री झालेल्या मित्रांच्या ओल्या पार्टीत या गोष्टी आपोआप बाहेर पडत होत्या. तेव्हा समजलं कोणी कोणाला कसं किती आवडत होतं म्हणून. आता याही गोष्टी समजत होत्या आणि अगदी चेष्टा मस्करी करत पुन्हा भेटू, आपण भेटत राहू अशा आणाभाका घेत निरोप झाले. मजा म्हणजे सगळेच जण व्हॉट्सअप ग्रुपमुळे एकमेकाला जवळून जोडले गेले. गेट टुगेदर नंतर 4 दिवसांनी अजितला कॉल आला. मोबाईल स्क्रीनवर नाव झळकलं, प्रतिमा वालावलकर. बर, अर्थात असे अनेक फोन कॉल्स येत होते, हाही तसाच आला असावा, कारण अजितनं गेट टुगेदरचं अतिशय उत्तम असं नियोजन केलं होतं. त्याची विशेष छाप पडली होती. हे कौतुक सगळ्याच ग्रुपमध्ये चालू होतं. ते वाचूनच त्या अनुषंगानं हा कॉल असावा असं अजितला वाटलं आणि तो म्हणाला, हा हा बोला प्रतिमा मॅडम, काय म्हणताय तुम्ही? अरे मला तू विसरला नाहीस? भाग्य माझं. प्रतिमाने एकदमच विचारलं. अजित म्हणाला, हो नाव सेव्ह आहे, कारण आपल्या ग्रुपवर ऍड करण्यासाठी पोस्ट केलेली सगळी नावं नंबरसह सेव्ह आहेत माझ्याकडे. तू प्रतिमा वालावलकरच बोलतेस ना? अरे हो, पण मी कोण आहे ते ओळखलंस का? कोण?
अगं अरे, मी हेमा रिसबूड, रिसबूड सरांची मुलगी. झालं, अजितच्या डोक्यात वीज चमकली. हेमाच्या लग्नाला खरं म्हणजे 27 तरी वर्ष झाली असती. आज मला एकदम मला ओळखलंस का असा प्रश्न. अजित भानावर आला. अगं बोल, अगं बोल हेमा, काय म्हणतेस, कशी आहेस, आणि तू अशी गेट टुगेदरला का नाही आलीस? अगं आम्ही अनेकांनी मिस केलं तुला, तू आली असतीस तर खूप मजा आली असती बघ. हेमा रिसबूड ही आमच्या मराठी विषयाच्या रिसबूड सरांची एकुलती एक मुलगी. लाखात देखणी, अगदी सिनेमा नटी शोभावी अशी. मराठीच्या नोट्स, वक्तृत्व स्पर्धेच्या तयारी अशा निमित्तानं हेमाच्या घरी अर्थात रिसबूड सरांकडे फेऱ्या व्हायच्या. त्यावेळी खूप गप्पा पण व्हायच्या. खरं म्हणजे आयुष्यभर असंच बोलता यावं ही अजितची भावना फक्त मनातल्या मनात असायची. पण इतकं वर्णन मनात पक्क आहे, भावना ओल्याच असल्यासारख्या आहेत. म्हणजे अजितकडून प्रेमाच्या प्रेमनगर प्रवासाला सुरुवात झाली होती, पण गाडी चुकली होती. ही खंत मनात ठेवूनच खरं तर तो जगत होता. आज नकळत ती खंत पुन्हा उफाळून आली. आयुष्यात तसं ते गाव खूप मागं टाकून तो पुढं आला होता, तरी पण तिच्याविषयीची आपुलकी जागी झाली. हेच हेमाच्या फोन कॉलनं पुन्हा अधोरेखित होतंय. हे अजित आणि हेमाला आपापल्या जागी राहूनच चांगलंच लक्षात आलं होतं. हेमासाठी वर्गमित्रांच्या ग्रुपवर अजितचं कौतुक चालू होतं हे निमित्त होतं, आणि अजितसाठी ती गेट टुगेदरसाठी न येताच कौतुकाचा फोन कॉल म्हणजे सुखद धक्का. आज जे होतंय ते फार अनपेक्षित पण सुखद वाटत होतं. अजितनं संभाषण संपवून झटकन तिचा व्हॉट्सअप डीपी पाहिला आणि कसं सांगू सांगू किती सौंदर्याच्या तुझ्या वाटायची भीती. ते वयच होतं 16वं. घाबरायचं नसून बरसायचं कसून हे कसं कळावं. अल्लड होतं, धडधडत होतं हृदयातून. आज सुद्धा तू छान दिसतेस, लाघवी हसतेस, मला पाहिल्यावर गालावर लाली मस्त ठेवतेस. झुरत होतं तेव्हा, आजही झुरतोय. मरत होतं तेव्हा, म्हणतात ना, आजही मरतोय. छे छे छे, पुन्हा एकदा तुझ्या प्रेमात पडायचं आहे. नाही नाही, मला एकदा तुझ्या प्रेमात जगायचं आहे.
अशी काहीतरी एक वेगळीच स्थिती झाली अजितची. पण भानावर आल्यावर अजित थोडा विचारात पडला. आज एकदम ओळखलं का मला? हे मला असं का विचारावं असं वाटलं? आणि आपल्याशी बोलताना जवळचं काहीतरी हरवल्यासारखी बोलत होती ती, म्हणजे तसं वाटत तरी होतं. काय झालं असेल? आकस्मिक आलेल्या या उपप्रश्नानं मात्र मनात घर केलं. पुन्हा तिला फोन कॉल करावा की न करावा? की तिचा परत फोन कॉल येईल? हा एक आणखी नवीन प्रश्न. अहमदनगर सारखं मस्त शहर, कुमार वालावलकर एक बांधकाम व्यावसायिक नवरा, शहरात फ्लॅट्स, फार्म हाऊस असं गडगंज स्थळ. एकच अपत्य, मुलगी काव्या, ती सध्या मेडिकलच्या दुसऱ्या वर्षाला. हे सगळं इतकं सुरळीत, आनंदी, सुखद दिसत असताना ती नेमकी कुठं हरवली आहे? अगदी धुक्यासारखं अस्पष्ट, पण काहीतरी नक्कीच जाणून घेण्याचं राहत आहे. असलं एक वातावरण मनाचं करून टाकलंय. बाकी गेल्या महिन्याभरात झालेल्या फोन कॉल्स मधून इतकं समजलं. हो हो, तिचे कॉल सुरूच होते. एक दिवस अचानक हेमा म्हणाली, अजित, तू तुझ्या भावना तेव्हा का नाही रे व्यक्त केलास? अजित गोंधळलाच. हेमा, तुला इतकं आता वाटतं, मग तेव्हा तूही का नाही विचारलास? <laughs> पण हे मनातल्या मनात अजित हा प्रश्न विचारायचं धाडस करूच शकला नाही. खरं म्हणजे हाच मुखदुर्बळपणा, भिडस्त स्वभाव हेमा आणि त्याच्यामध्ये आला होता. आज खरं तर त्याची परिस्थिती बदलली आहे. तसा तोही सुखात आहे. आज हेमाला खरं तर एक आश्वासक मैत्रीचं आणि स्नेहाचं नातं हवं होतं. एक सखा मित्र तिला हवा होता. मनातलं सगळं काही सांगू शकता येईल असा मित्र, जो तिला अजितमध्ये दिसत होता. अजितला मात्र हे सगळं चकित करणार. हा, पण नक्कीच आपण हेमाच्या मनात घर करणारी व्यक्ती आहोत हे त्याला समजलं. आणि एक दिवस अजितनं हेमाला विचारलंच, अगं इतक्या वर्षात तुला एकही मैत्रीण नाही मिळाली का या गुणांची, जिच्याकडे तुला व्यक्त होता येईल? हेमा गप्प. हेमाचा नवरा संशयी आणि वृक्ष असल्याचा तिला खूप त्रास होत होता. माझं तुझ्यावर प्रेम आहे हे फक्त तोंडानं बोलणार.
पण प्रेमाचा ओलावा कधीच न दाखवणारा. हे तिनं अगदी स्पष्टपणे अजितला सांगितलं होतं आणि एक मनात घर करून बसलेली गोष्ट सांगितली होती. <laughs> खरं म्हणजे त्या बाबतीत ती अगदीच भाबडी ठरावी असं होतं, पण तिला अहमदनगर शहर खूप आवडायचं. हे तिच्या मामाचं गाव. आयुष्यात ती जेव्हा केव्हा आईला सोडून राहिली असेल ना, ती फक्त अहमदनगरलाच राहिली. बाबांच्या बदलीच्या काळात तिच्या कॉलेज जीवनात शेवटचे 3 वर्षाचं शिक्षण तिने इथंच घेतलं होतं. या कालावधीत मामाच्या जवळ राहणारे कुमार वालावलकर यांनी हेमाला पाहताच लग्न करीन तर हिच्याशीच करीन असं घरी निर्णायक वृत्तीनं सांगितलं होतं. इतकं मजबूत स्थळ, भाची सुखासमाधानानं राहील, जवळ राहील, तिला मनाजोगतं शहरही मिळेल. झालं. हेमाच्या मामांनी पुढाकार घेऊन हे लग्न पार पाडलं सुद्धा. पण या गावाची नाळ जुळलेली हेमा नवऱ्याशी मात्र नाळ जुळवून घेऊ शकली नव्हती. कारण त्यांना हवा होता फक्त एक सुंदर जोडीदार मिरवण्यासाठी, आणि तिला हवा होता तिच्या मनातला राजा. पण उच्च शिक्षित घराणं, त्यांची मन वृत्ती सहज असेल असं समजून तिनं सहज होकार दिला. पण ती एका वृक्ष आणि हेकेखोर पुरुषाची शिकार ठरली. लग्नाच्या पहिल्या 4 दिवसातली तिची एक सुगंधी रात्र संपते ना संपते तोच संसाराचा भयानक पहिला आठवडा. दिवस रात्र या माणसाला फक्त आपल्या व्यवसायाचाच विचार करणारा माणूस आणि कधीतरी यांत्रिक शारीरिक जवळीक एवढंच. पण असले शेकडो प्रसंग नजर अंदाज करत वालावलकर इभ्रतीचा पत्त्याचा बंगला चांगला दिसेल एवढंच ती पाहत राहिली. पण आपलं, आपल्या हक्काच्या माणसाचं, आपल्या वागण्यानं समोरच्याच्या मनाचं काय होतंय हे न पाहणारे सगळंच कठीण होतं खरं. या सर्व पार्श्वभूमीवर ती कंटाळली होती, कारण तिला मायेचं, प्रेमाचा ओलावा देणारं आपलं माणूस हवं होतं, जे मिळत नव्हतं. तिनं नवऱ्याला समजावण्याचे अनेक प्रयत्न केले, पण ओलावा नसलेलं पुरुषी प्रेम फक्त वाट्याला आलं. या मनस्थितीमध्ये तिला अजित दिसला. तो आपल्या मित्रमैत्रिणींच्या ग्रुपमधील आनंदी, दिलखुलास, सगळ्यांचं मन ओळखून वागणारा सगळ्यांचा बालसखा अजित. मस्त माणूस. एकदा अजितनं हेमाला विचारलं, तुला अशा गुणांची मैत्रीण नव्हती का ग? तेव्हा तिनं सांगितलं, साऱ्याच जणी आपलं मन मुक्त करायला मैत्री करत होत्या, पण माझं मन मात्र त्यांच्यासमोर मोकळं करायला मी धजत नव्हते. म्हणून माझं ऐकणारं कुणीतरी हवं होतं आणि तो हवा होता तो एक मित्र, जो नात्यात फक्त विश्वासावर जगत असेल, नात्यांची कदर करणारा असेल आणि नक्कीच सगळ्यांना हवा हवासा वाटणारा अजित. <laughs> हा तर माझा जुनी ओळख असलेला, पण आज त्याची खरी माणूस म्हणून नव्यानं ओळख झालेला. <laughs> खरंच आहे, त्या वयात जे सांगता आलं नाही ते आत्ता सांगितलं. अजित, अजित, मला तुझ्याशी लग्न करायचं होतं रे. मी अजून किती प्रेमात आहे किंवा किती तुझा सन्मान करते या उपरता जे होईल ते, जो विश्वास ठेवला जाईल त्यावर किमान मैत्री ओढ टिकवून ठेवता येईल. आवडत्या गावानं छप्पर दिलं, पण मन जपणाऱ्या व्यक्तीनं मनाच्या मजबूत भिंती दिल्या तरी खूप आहे. प्रारब्ध बदलता येणार नाही, पण खात्रीनं मनमोकळं जगता तर येईल. हा विश्वास जागवून आपण हेमाला आधार द्यायचा, अजितनी ठरवलं. या सगळ्या घडामोडीनंतर अजितला लक्षात आलं, <laughs> लग्न तर आता शक्यच नाही, पण एक पारदर्शक मैत्री करून किमान आपण आपल्या आवडत्या मैत्रिणीला काही एक मदत करू शकतो. म्हणून त्याने ही सर्व हकीकत जशी घडली तशी आपल्या पत्नीला सौ मोहिनीला सांगितली. या पारदर्शी नात्याची माहिती दिली आणि एक विनंती केली, मोहिनी बघ, आपण दोघांनी मिळून हेमाला मानसिक आधार देऊया का? झालं. अजित आणि हेमाचे फोन कॉल चालू राहिले. या तिघांचं एकत्र येणं सुरू झालं. मैत्रीचं एक मस्त त्रिकूट जमलं. अनोखी मैत्री सुरू झाली. पण का कोणास ठाऊक, हेमा एक गोष्ट नक्की पुन्हा बोलू शकली नाही. अजित, अजित, तू मला खूप खूप आवडतोस आणि मला असाच नवरा, एक सच्चा दिलखुलास मित्र हवा होता. <laughs> आणि मोहिनीतली स्त्री थोडी का होईना जागी झाली होती, पण त्या स्त्रीला अजित आणि हेमामध्ये असलेल्या संबंधात खरंच काहीही वावगं सापडलं नाही. ती होती निखळ मैत्री. आणि हे भेटणं चालू राहिलं. मोहिनीनं हे सगळं एक उत्तम माणूस, मित्र म्हणून आपल्या नवऱ्याची ही हेमाबरोबरची मैत्री स्वीकारली. मन म्हणजे अथांग खोली, खूप काही सामावून घेते. आपल्या सुहृदयांच्या सुखाचा, आनंदाचा विचार आणि भावना सुद्धा. काही वेळा अजित मात्र खरंच सुखावून जायचा आणि कधी कधी विचारात पडायचा, खरंच काय आहे हेमा मैत्रीण की प्रेयसी, मोहिनी पत्नी की सर्व बाजू समजावून घेणारी एक छान मैत्रीण?
विश्वास ही मनाची पातळी बरंच काही देऊन जाते. तिघांची ही अवस्था म्हटलं तर आनंदी, पण तिन्ही मनं कायमच अतृप्त. अजितला उत्तर आयुष्यात का होईना हेमाशी झालेली पुनर्भेट, भावनिक मैत्री आनंदीदायी, समाधानी का वाटत नाही? हेमाला प्रेमशून्य आयुष्य जगताना अचानक मिळालेला भावनिक आधार पुरेसा का वाटत नाही? मोहिनीला आयुष्य ओवाळून संसार केलेला नवरा या टप्प्यावर दुसऱ्या स्त्रीशी भावनिक मैत्री करतो. खरंच माझं काय चुकलं असं वाटतं. कुणीही आयुष्याच्या या टप्प्यावर प्रारब्धाला का दोष द्यावा खरं तर? आता तुम्हीच सांगा, अजितनं मोहिनीच्या साथीनं हेमाशी पुनर्मैत्र जुळवलं, हे बरोबर केलं की चूक? <laughs> तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. धन्यवाद.